रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रामवाडीत महाडच्या तारीख गार्डन इमारत दुर्घटनेच्या पुनरावृत्तीची सदनिकाधारकांना भीती. रॉयल ग्रँड्युअर इमारतीचे निकृष्ट काम झाल्याचा सदनिकाधारकांचा आरोप. रॉयल ग्रँड्युअर इमारतीतील रहिवाशांच्या शिरावर मृत्यूची टांगती तलवार. इमारतीचा पायाच कमकुवत असल्याने इमारतीचे भवितव्य अंधारमय. इमारतीचे प्लास्टर ढासळते तर भिंतींनाही जातायत तडे. तळमजल्यावरील 28 मुख्य पिलरला पडल्यात भेगा. इमारत दुर्घटना होऊन निष्पाप जीवांचा बळी जाण्याची भीती. प्रशासनाने वेळीच कारवाई करण्याची सदनिकाधारक कुटुंबियांची मागणी. इमारतीची मजबूत व भक्कम पुनर्बांधणी करण्याची जोरदार मागणी. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील रामवाडीत महाडच्या तारीख इमारत दुर्घटनेसारखी पुनरावृत्ती होण्याची भीती इथल्या सदनिकाधारकांना सतावते. रॉयल ग्रँडयुअर इमारतीच्या ए व बी विंगचे काम अत्यंत निकृष्ट झाल्याचा आरोप येथील सदनिकाधारकांनी केलाय. या इमारतीत एकूण 100 सदनिका असून सुमारे 600हून अधिक लोक इथं वास्तव्यास आहेत. कोणत्याही इमारतीचा पाया भक्कम असेल तरच त्या इमारतीचे आयुर्मान दीर्घ असल्याचे मानले जाते. मात्र या इमारतीचा पाया असलेले मुख्य खांबच आतून निकृष्ट, पोकळ व कमकुवत असल्याने ही इमारत केव्हाही कोसळून मोठी दुर्घटना घडून हाहाकार उडण्याची भीती वर्तवली जाते. अवघ्या 4 वर्षात इमारतीची भयंकर दुरवस्था झाल्याने दुर्घटनेच्या भीतीने नागरिक जीव मुठीत घेऊन जगतायत. ही धोकादायक इमारत केव्हाही कोसळून असंख्य निष्पाप जीवांचा बळी जाण्याची भीती येथील सदनिकाधारक कुटुंबांना सतवते. इमारतीचे प्लास्टर वारंवार ढासळत आहे तर भिंतींनाही मोठ्या प्रमाणावर तडे गेलेत. तळमजल्यावरील 28 मुख्य पिलरला भेगा पडल्या आहेत. या इमारतीचा पायाच कमकुवत असल्याने इमारतीचे भवितव्य अंधारमय झाले. या इमारतीकडे जाण्यायेण्यासाठी सुसज्ज रस्ता देखील नसल्याने रहिवाशांचे हाल होतायत. वारंवार शासन प्रशासनाकडे असंख्य लेखी तक्रारी करूनही कोणतीही दिलासादायक कारवाई होत नसल्याने या इमारतीतील रहिवाशी संतप्त झालेत. रॉयल ग्रँडयुअर इमारतीतील रहिवाशांच्या शिरावर मृत्यूची टांगती तलवार असल्याने प्रशासनाने व संबंधित बिल्डरने वेळीच योग्य ती पाऊले उचलावीत अशी मागणी जोर धरते. इमारत दुर्घटना झाल्यावर तिथल्या जीवाची कवडीमोल किंमत देण्यापेक्षा दुर्घटना घडूच नये यासाठी प्रभावी उपाय करण्याची जोरदार मागणी होते. लवकरात लवकर न्याय न मिळाल्यास पेण नगर परिषदेवर आबालवृद्ध लहान मुलाबाळांसह मोर्चा नेणार असल्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिलाय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
इथं राहावं की न राहावं हाही मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
दुसरीकडे दाखवा.
वर कारवाई झाली.
जोपर्यंत आमच्या बिल्डिंगचं काम व्यवस्थित होऊन रस्ता वगैरे भेटत नाही, नवीन बिल्डिंग बांधून होत नाही, तोपर्यंत पटेल बिल्डरच्या पेण तालुक्यातील असलेल्या कामावर स्थगिती झालीच पाहिजे.
पाहिजे.
बिल्डिंग बांधताना कुठल्याही प्रकारचं माती परीक्षण केलेलं नाही. त्या संदर्भातील पत्र नगरपालिकेने आम्हाला दिलेलं बिल्डर कडून घेऊन इथं पूर्णपणे लिहिलेलं आहे की सदर इमारतीचे बांधकाम करण्याआधी खड्डा केला होता तेव्हा RCC कन्सल्टंटला जागेचे परीक्षण करणे गरजेचे वाटले नाही. त्यांना माती परीक्षण आवश्यक न वाटल्यामुळे त्यावेळी माती परीक्षण केलेले नाही व सूचनेप्रमाणे बिल्डिंगचे काम सुरू केले. तर माती परीक्षण केलेच नाही.
करा, सुरू करा.
या पिलरची अवस्था पाहता या बिल्डिंगचं बांधकाम परवाना 2016ला 4 मजल्याचं होतं. 2 वर्षानंतर 2018 त्याला 7 मजल्याचं झालं. 7 मजल्याचं बांधकाम करून घेतलं, त्यांनी पाया फक्त 4 मजल्याच्या हिशोबात बांधला होता. त्यामुळे त्या बिल्डिंग लोड न घेतल्यामुळे ॲडिशनल क्रॅक गेल्या. हे त्या बिल्डरला समजलं, त्यांनी ॲडिशनल हे कॉलम बांधले, पण हे कॉलम खालपर्यंत गेलेच नाही, ते वरपर्यंत आहेत आणि याच्यामुळे आमची पूर्णपणे फसवणूक झालेली आहे. हे जेव्हा ऑडिटमध्ये निष्पन्न झालं की अशा प्रकारचं बांधकाम आहे, त्यामुळे बिल्डर कुठल्याही प्रकारचं उत्तर देण्यास तयार नाहीये.
आहे. हा आमच्या बिल्डिंगसाठी ग्राउंड फ्लोअरचा कॉलम आहे. हा पूर्ण कॉलम हा एवढा मोठा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि हा ओरिजिनल कॉलम आहे ज्याचा की बांधकाम पूर्णपणे खराब झालेला आहे. याची प्लास्टर आणि याच्या आतमधला पूर्ण मटेरियल निघत आहे आणि त्यांनी फक्त आम्हाला दाखवण्यासाठी हा जो सपोर्टिव्ह कॉलम लावलेला आहे त्याला खाली अजिबातच कुठल्याही प्रकारचा बेस नाहीये. त्याच्यामुळं हा कॉलम कधीही तुटला जाऊ शकतो आणि ह्या कॉलमचा काहीही फायदा नाहीये. तर उद्या जर या खराब कामामुळे जर बिल्डिंग पडली किंवा आमच्या जर जीविताला जर नुकसान झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार बिल्डर आणि ही नगरपालिकेची प्रशासन यंत्रणा असणार आहे.
दादा, काय नाव तुमचं आणि सध्या तुम्ही ज्या वसाहतीमध्ये राहताय ती या वसाहतीमध्ये तुम्ही जीव मुठीत घेऊन राहताय, नेमकी काय परिस्थिती आहे बिल्डिंगची, नाव काय?
सर नमस्कार सर, माझं नाव अरविंद म्हात्रे. मी या बिल्डिंगमध्ये सुमारे 4 वर्षापासून राहतोय. ह्या बिल्डिंग आहे 2020ला आम्ही बिल्डरकडून वापर परवानाचे पैसे भरून वापर परवाना घेऊन घेतलेली आहे. सदर बिल्डिंगची अवस्था खूप बिकट आहे. या बिल्डिंगचं एवढं निष्कृष्ट काम झालेलं आहे की आज पडेल की उद्या पडेल हे काही सांगता येत नाही आहे. सदर बिल्डिंगला क्रॅक गेल्याबद्दल आम्हाला 2024मध्ये समजलं. जेव्हा आमच्या ही बिल्डिंग आहे 2020ला वापर परवाना अंतर्गत आम्ही टेकओव्हर केलेली आहे. 2020ला आमची सोसायटी रेज झालेली आहे आणि 2020च्या हिशोबात जे आमच्या ॲग्रीमेंटला नकाशे वगैरे आहेत त्या हिशोबात आम्ही त्याच्या जागेच्या हिशोबात आम्ही ॲग्रीमेंट केलेला आहे. ॲग्रीमेंट केल्यानंतर 2023ला बिल्डरने नवीन प्लॅन रिवाईज केला. त्या संदर्भात आमच्या 2 बिल्डिंगमधील अंतर 8 मीटर होते ते 6 मीटर केले. नवीन इमारत डी विंग जी पहिले आम्हाला दाखवण्यात आली ती फक्त 4 मजल्याची होती. कालांतराने त्याला FSI वगैरे वाढीव भेटल्यानंतर आमची संबंधित जागा वापरून त्यांनी ती 8 मजल्याची केली. 8 मजल्याचे करताना 2 बिल्डिंगमध्ये अंतर 8 मजल्याचं होतं ते 6 मीटरचं केलं. 6 मीटरचं अंतर करताना त्या डी विंगच्या बिल्डिंगच्या खोदकामामुळे आमच्या बिल्डिंगला तडा गेल्यात. या तडा जेव्हा आम्हाला निष्कर्षात आला, आम्ही नगरपालिकेला विचारणा केली असता नगरपालिकेने त्याचं ऑडिट करण्यास संबोधित केलं. सदर ऑडिट हे व्हीजीटीआयतर्फे करण्यात होतं, पण व्हीजीटीआयतर्फे न करता बिल्डर आरेरावी करायला लागला. याचा पाठपुरावा म्हणून आमदार तटकरे साहेब, आमदार रविशेठ पाटील साहेब आणि कलेक्टर साहेब यांना वारंवार भेटी देऊन आम्ही हे ऑडिट बाटूकडून करून घेतलं. जेव्हा बाटू कॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रशासकीय कॉलेजातर्फे ऑडिट करण्यात आलं, तेव्हा या बिल्डिंगची खरी परिस्थिती समजण्यात आली की या बिल्डिंगला खाली शिगाच वापरलेल्याच नाही आहेत. कारण 2016 मध्ये या बिल्डिंगला वापर परवाना फक्त 4 मजल्याचा असताना त्याच हिशोबात या बिल्डिंगचे बांधकाम 4 मजल्याच्या हिशोबात झालेलं आहे आणि 7 मजल्याचा वाढीव परवाना 2018 मध्ये भेटल्यानंतर खाली जो बांधकाम केलेला आहे तो त्यांनी 7 मजल्या हिशोबात न करता 4 मजल्याचा केल्याचा असल्यामुळे लोडमुळे बिल्डिंगचा पूर्ण कॉलम्सला क्रॅक गेलेले आहेत. ह्या क्रॅक आणि त्यांनी निष्कृष्ट बांधकाम केलेलं आहे आणि वाढीव बांधकामावर गेलेले आहेत. आज जवळपास जवळजवळ 2 वर्षापासून आम्ही जीव मुठीत घेऊन इथं राहतोय. नगर प्रशासनाला वारंवार तक्रारी करतोय, तरी कुठल्याही प्रकारची दादा बिल्डर घेण्यास तयार नाही आहेत. आम्ही आमच्या आयुष्याची कमाई, इथं बहुत सारे वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांनी पूर्ण पेन्शनची कमाई याच्यात घातलेली आहे. का तर प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर हवं असतं. या हक्काच्या घरासाठी प्रत्येकाने कर्ज काढून बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतलेले आहेत. या अशी अवस्था असताना अवघ्या 4 वर्षात बिल्डिंग ही नस्तनाबूत होण्यासारखी झालेली आहे. त्यामुळे बिल्डरकडे आम्हाला या जागेसंदर्भात जेवढी आमची अग्रीमेंटला जागा आहे तेवढी जागा देऊन कन्व्हेंट डीड करून ही बिल्डिंग पाडून या जागी नवीनच बिल्डिंग बांधून देण्यात यावी. त्याशिवाय आमचा दुसरा हक्क काही नाही. संदर्भात पाहता समोर आपण आलात तिथं बघितलं की पूर्ण कच्चा रस्ता आहे. हा रस्ता जेव्हा नगरपालिकेने गेला होता 2 वर्ष वापर परवाना बिल्डरने नगरपालिका बांधकाम परवाना घेण्यासाठी जेव्हा सँक्शन केला होता येण्या परवाना, तेव्हा समोरचा रस्ता होता. डांबरीकरण झाल्यामुळे नवीन हायवे झाल्यामुळे रस्ता अलीकडे सरकलेला असल्यामुळे समोरील रस्ता गायब झालेला आहे आणि जवळपास 4 बिल्डिंग आहेत आणि जवळपास 300 फ्लॅट आहेत. यांना येण्या जाण्यासाठी समोर कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही आहे. या रस्त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेला वारंवार विचारणा केली असता नगरपालिकेने कुठलीही कारवाई केलेली नाहीये आणि संबंधित कामावर कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतलेला नाहीये. आज आम्हाला समोरून जाणारे कुठल्याही प्रकारचा रस्ता नसताना आम्ही नगरपालिकेला विचारणा केली असता त्यांनी स्वप्नात असणारा आम्हाला 12 मीटरचा डीपी रोड दाखवलेला आहे आणि तो डीपी रोड प्रत्यक्षात कुठेही नाही आहे. अशा प्रकारे रस्त्यासंदर्भात, कन्स्ट्रक्शन संदर्भात आणि जागेसंदर्भात खूप मोठ्या प्रमाणात आमची फसवणूक झालेली आहे आणि या फसवणुकीला जिम्मेदार कोण? आम्ही आपल्या आयुष्याची कमाई पोरं बाळं घेऊन इथं राहतोय. उद्या पडली तर याला प्रशासन जिम्मेदार राहणार आहे, बिल्डर राहणार आहे का आम्ही स्वतः राहणार आहोत, हे समजायला कुठल्याही प्रकारचा मार्ग नाही आहे.
ताई, काय नाव आहे तुमचं आणि महिला भगिनी ज्या आहेत त्या भयभीत झालेल्या आहेत. नेमकी आपण ज्या इमारतीमध्ये राहताय त्या इमारतीची अवस्था काय आहे?
सर, सध्या इमारतीची अवस्था अशी आहे की तिथं जीव मुठीत धरून आमची लोक राहत आहेत. बिल्डरनी बिल्डिंगची पूर्णतः निकृष्ट दर्जाचं काम बिल्डिंगने बिल्डरचं केलेलं आहे. तेथे आम्हाला आता सध्या राहावं की न राहावं हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण निकृष्ट दर्जाच्या कामामुळे बिल्डरने पहिल्यांदा 4 मजल्याची परमिशन इथे घेतली होती. 4 मजल्याच्या परमिशननुसार त्याचं फाउंडेशन केलं. 2 वर्षात 2018ला 7 मजल्याची परमिशन घेतली त्यांनी प्रशासनाला हाताशी धरून, आणि त्या 7 मजल्याचं परमिशन 4 मजल्याच्या फाउंडेशनवरच उभं केलेलं आहे. आणि त्या वस्तुस्थितीमुळं आज आमची ही अशी अवस्था इथे आलेली आहे. सध्या सर्व महिला भगिनी आमच्या इथे उपस्थित आहेत, केवळ ह्यासाठी की इथली परिस्थिती खूप गंभीर आहे, त्यामुळे सर्व महिला भगिनी तयार झालेल्या आहेत. सगळ्यांना जीव मुठीत धरून राहावं लागत आहे. इथे बिल्डरने प्रत्येक वेळेला आम्हाला कोणत्या सगळ्या गोष्टींवर ना कानाडोळा करून प्रशासनाला हाताशी धरून सगळे कागद आम्हाला आजपर्यंत त्यांनी RCC plan सुद्धा बिल्डिंगने बिल्डिंगचा दिलेला नाही. एवढी मोठी 7 मजल्याची इमारत त्यांनी उभी केलेली आहे, परंतु 7 मजल्याच्या इमारतीचा RCC plan नाही बिल्डरकडे उपलब्ध नाहीये, नगरपालिकेकडे उपलब्ध नाहीये. तसेच प्रशासनाकडे आम्ही वारंवार त्याची दखल घेतली असता प्रशासनाकडे सुद्धा त्याचा प्लान उपस्थित नाहीये आणि ते आम्हाला देण्यासाठी वारंवार टाळाटाळ करत आहेत. आजपर्यंत त्यांनी त्याचा प्लान न दिल्यामुळं आम्हाला त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट, बिल्डिंगची दुरावस्था का झाली आहे, कशी झाली आहे हे शोधण्यासाठी सुद्धा ऑडिटर बसवलेले आहेत, परंतु त्याच्या मार्फत सुद्धा आम्हाला त्याच्याकडून निष्कर्ष मिळत नाही. आणि आजपर्यंत ना नगरपालिका आमच्याकडे आम्हाला दाद देत आहे, ना प्रांत कार्यालय आम्हाला दाद देत आहे. त्यानंतर कलेक्टर साहेबांकडे सुद्धा आम्ही दाद मागितली, तिकडून सुद्धा आम्हाला जसा हवा तसा आजपर्यंत काहीही कोणत्याही प्रकारचा उत्तर आलेला नाही आहे. तसेच येण्या जाण्याचा जो रस्ता आहे आमचा, तो पहिल्या मुख्य रस्त्यापासून ते आमच्या इमारतीपर्यंत येणारा जो डीपी रोड आहे तो डीपी रोड सुद्धा त्यांनी दिलेला नाही आहे. डीपी रोड मध्ये सुद्धा अडथळा निर्माण आहे. त्यामध्ये मुख्य रस्त्यापासून आमच्या बिल्डिंग पर्यंत येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नसताना सुद्धा नगरपालिका त्याला परमिशन देत आहे बिल्डिंगला. एक बिल्डिंग झाली, दुसऱ्या बिल्डिंग झाली, आम्ही एवढी दखल घेतलेली, आमच्या पत्रव्यवहार एवढे केलेले आहेत, तरी सुद्धा दखल न घेता अजून त्यांना नवीन नवीन बिल्डिंगला त्याला परमिशन देत आहे.
ही.
दादा, काय नाव आपलं आणि काय सध्या इमारतीची परिस्थिती आहे? आपण या इमारतीमध्ये राहताय.
माझं नाव जनार्दन पाटील आहे. मी सेवानिवृत्त आहे आणि माझ्या सेवानिवृत्तीचे सर्व पैसे देऊन मी इथे प्लॉट घेतलेला आहे. परंतु या बिल्डरनं आमची सर्व बाजूनी गैरसोय केले आणि बांधकामसुद्धा निकृष्ट केलेलं आहे. आणि हा बिल्डर नगरपालिकेने सर्व तिथं पण आम्हाला काही कागदपत्र देऊ शकत नाही, स्वतःही RCCचं प्लॅन देऊ शकला नाही. आम्हाला इथे रोड नाही, आम्हाला हे जी बिल्डिंग आहे एकदम निकृष्ट आहे. आम्ही मुलाबाला घेऊन कसं जगायचं, कसं राहायचं ते सांगा तुम्ही. आणि या बिल्डरनी सगळ्या सगळ्या लोकांना पैसे देऊन, म्हणजे चीफ ऑफिसरपासून, कलेक्टरपासून, प्रांतापासून, तहसीलदारांपासून सगळ्यांना पैसे देऊन मॅनेज केलेला आहे आणि याच्या पुढे तो मॅनेज करणार आहे. मग आम्ही न्याय मागायचा कोणाकडे?
4 वर्षात ही परिस्थिती आहे.
4 वर्षाची परिस्थिती आहे तर आणखी काय करायचं, आम्ही जगायचं कसं? आणि आम्हाला कोण दाद देत नाही. सगळीकडे बिल्डरने पैसे पेरलेले आहेत आणि तो त्याच्या बाजूने सर्व निर्णय होतोय. आम्ही 4 माळ्याची त्याला पहिले परवानगी होती, नंतर त्यांनी त्याच फाउंडेशनवर 7 मजले बांधलेले आहेत. आणि आमचं FSI AB याचं बिल्डिंग विंगचं त्यांनी संपूर्ण FSI बांधून नवीन त्याची 8 मजल्याची बिल्डिंग बांधून आमचं FSI वापरला आहे. हे कोण आम्हाला आमचं FSI देणार, आमचं बिल्डिंग कोण देणार? त्यांनी डील करून पण देत नाही, कुठं दाद मिळवून देत नाही, फायर ब्रिगेडची गाडी येऊ शकत नाही इथं, आम्हाला साधं रोड नाही. मग आम्ही काय डोक्यावर पाय घेऊन जायचं काय?
ताई, काय नाव आपलं आणि काय सांगाल एकूणच काय परिस्थिती आहे आपण ज्या इमारतीमध्ये राहताय?
माझं नाव रजनी समीर पाटील आहे आणि रॉयल ग्रँडियर या सोसायटीमध्ये मी एक सदस्य म्हणून राहत आहे. आमच्या सोसायटीची खूप बिकट परिस्थिती झालेली आहे. आमच्या सोसायटीमध्ये बिल्डरने आम्हाला 4 मजल्याची बिल्डिंग उभारण्यासाठी इथे परमिशन असताना त्यांनी 7 मजल्याचं बिल्डिंगचं स्ट्रक्चर केलेलं आहे. पण सदरचं स्ट्रक्चरचे आम्ही पाहता निकृष्ट दर्जाचे काम केलेलं आहे. याचीच एक घटना, जिवंत घटना आपले महाड तालुक्याची तारीख या गार्डन या येथे घडलेली असून तेथे पूर्णपणे बिल्डिंग उद्ध्वस्त झालेली आहे. तशीच घटना आमच्या रॉयल गार्डन या बिल्डिंगमध्ये जर भविष्यात घडली आणि जर इथे सगळे 100 प्लॉटचे 600 कुटुंब जर आज मातीखाली आले आणि जर इथं सगळे मरण पावले, मरण पावल्यानंतर शासन आम्हाला त्या मरणाचे 5 लाख रुपये देणार आहे. त्या 5 लाखाची आम्हाला काहीच किंमत नाही, कारण आज प्रत्येक माणूस हा शेतकरी असून प्रत्येकाने आपल्या आयुष्याची पुंजी इथे एक एक पैसा करून लावलेली आहे आणि त्याच्यामुळे हे घर उभारणी केलेले आहे. आणि आज बिल्डरने अक्षरशः आमची फसवणूक केलेली आहे आणि शासनही याच्याकडे लक्ष करत नाहीत आणि आमचे सगळीकडं सगळ्या बिल्डरने फसवणूक केलेली आहे. आज इथं पाहता आपण कलेक्टर ऑफिस, तहसीलदार, नगरपालिका यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचे कागदपत्र दिलेले नाहीत. आज आमच्या बिल्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट पण झालेलं आहे, पण त्या स्ट्रक्चर ऑडिटरमध्ये आमची बिल्डिंग निकृष्ट दर्जाची आहेत असे ऑडिटर साहेब सांगतात, पण आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचं कागदपत्र बिल्डिंगला दिलेले नाही आहेत. आणि माझी अशी इच्छा आहे की ह्या आमची बिल्डिंग ही पूर्णपणे निकृष्ट दर्जाची असल्या कारणाने बिल्डिंग पूर्णपणे तोडून आम्हाला नवीन फ्लॅट मिळावी ही आमची सगळ्यांची नम्र विनंती आहे.
ताई, काय नाव तुमचं आणि काय सध्या परिस्थिती आहे या ठिकाणी इमारतीची?
माझं नाव मंदा पाटील आहे. आमची ही बिल्डिंग गेली 5 ते 6 वर्षे जुनी आहे. 5 ते 6 वर्षे जुनी असली तरी बिल्डिंग आत्ताच्या कंडिशनला पूर्णतः निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळे कोणत्याही क्षणी पडू शकते आणि कोणत्याही क्षणी मनुष्य जीवितहानी होऊ शकते. ह्या जीवितहानीला जबाबदार कोण असणार आहे? एकतर नगरपालिका, कारण की नगरपालिकेला आम्ही बिल्डर विरोधात या बांधकामासंबंधी अनेक तक्रारी केल्या, कलेक्टर ऑफिसला गेलो, प्रांत ऑफिसला गेलो, कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद झाला नाही. गेल्या 2 महिन्यापूर्वी बिल्डिंगचा स्ट्रक्चरल ऑडिट झालं, आज आतापर्यंत स्ट्रक्चरल ऑडिटचा रिपोर्ट मिळालेला नाही. आणि आज अशी बिल्डिंगची कंडिशन आहे की बिल्डिंग जोरदार पाऊस चालू आहे, हवा पाणी जास्त आहे आणि ही कोणत्याही क्षणी बिल्डिंग पडू शकते. यामध्ये जर ह्या 100 कुटुंबाचं जीवदान गेलं तर ह्याला जबाबदार कोण? आणि भविष्यात आता ही बिल्डिंग पडली तर आम्हाला बिल्डिंग नवीन बांधून आणि तसेच बिल्डिंग च्या बाजूला रस्ता हा आम्हाला पाहिजेच. आणि जर प्रशासनाने आम्हाला हा रस्ता आणि बिल्डरनी नवीन बिल्डिंग दिली नाही तर आम्ही 100 कुटुंब नगरपालिकेच्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत. ही शासनाला अल्टिमेटम आहे.
दादा, काय परिस्थिती आहे इमारतीची, काय नाव?
माझं नाव विश्वनाथ म्हात्रे. मी ठाण्याला राहतो, परंतु माझं गाव इथं असल्यामुळं या सोसायटीमध्ये एक आयुष्याची पुंजी टाकून एक गावी घर असावं म्हणून एक रूम घेतला होता. परंतु आता आपल्या या बिल्डिंगची अवस्था पाहता इथं झक मारून आम्ही या बिल्डरबरोबर व्यवहार केला अशी आमची अवस्था झालेली आहे. बिल्डरने आम्हाला चारही बाजूनी फसवलेलं आहे आणि आत्ता तो आपल्याला कुठल्याही प्रकारचे कॉम्पेन्सेशन किंवा बोलण्याशी तयार नाही. आणि याच्यामध्ये आपली नगरपालिका, आपले स्ट्रक्चर ऑडिटवाले, परमिशन देणारे सर्वांचेच हात मिळवणी झाल्यासारखं वाटतंय. आणि अशा परिस्थितीत आपण कुणाकडे दाद मागावी हा एक प्रश्न उभा राहिलेला आहे.